दर्शन खूप मस्त झालं आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण उरणजेमध्ये आलो आपला सेकंड पार्ट शूट करायला. तर कुठे आलो आहे?
आपण आलोय आई द्रोणागिरी एकविरा मंदिराच्या इथे. करंजा गावामध्ये हे मंदिर आहे. आपण इथे भेट द्यायला आलेलो आहे, आईचं दर्शन घ्यायला आलोय. चल सागर, दर्शन घेऊ.
चल जाऊ. फंक्शन होता रे इथं मंदिरात.
आहे मला वाटतं इथे अजून जेवण बनवतात.
हां रे,
तिथून एंट्रन्स आहे, तिथून जाऊ.
तिकडनं आहे इथं एंट्रन्स बघ ना, समुद्राच्या इकडेच एंट्रन्स आहे पूर्ण.
मस्त वातावरण खूप मस्त आहे, दृश्य एकदम छान आहे इथून.
वातावरण बघ ना मस्त, मन प्रसन्न दृश्य.
मला वाटतं इथून पण आपण येऊ शकतो आतमधून एकदम तिथून डायरेक्ट आपण आलो ना इकडनं वरनं, ते बरं आहे.
हां इकडनं आम्ही स्कूटीने आलेलो, तो वरतून आलेलो. हां हे व्ह्यू तुम्हाला नंतर दाखवतो मी.
आपण तिकडे पण जाऊ शकतो सागर, खूप मस्त एरिया आहे तो.
हो ना, एरा
मला वाटतं इथे धक्का आहे, तिथे मच्छीमाराचे बोट वगैरे असणार.
जेटी जेटी हां सगळे जेटी ते बघ तिथे जेटी आहे सगळं.
हा,
मार्केट आहे तो उरण मार्केट आहे.
उरणचा मच्छी मार्केट आहे. मस्त आहे भाई, मस्त वाटलं इकडे.
आपण पहिला मंदिराचं दर्शन घेऊ.
हो,
मंदिराचं बघ मस्त वाटतं एकदम. मंदिर समुद्राच्या एकदम कडेशी आहे डोंगरावरती. हे हवनचं असेल ना, हवन वगैरे असतो इथे. मस्त वाटत ना आईची मूर्ती. बाजूला साईबाबा वगैरे. मंदिराला प्रदक्षिणा घालतानाच आपल्याला गौमुख दिसतो. पूर्ण प्रदक्षिणा मारू आपण एक पूर्ण मंदिराला. दर्शन खूप मस्त झालं आहे आणि इकडनं पहिली गोष्ट व्ह्यू बघूनच खूप प्रसन्न वाटतोय. व्ह्यू बघा ना तुम्ही, खरंच निसर्ग एकदम बोलतात ना. तुला कसं वाटतंय मंदिरात येऊन?
मस्त प्रसन्न वाटतंय, शांत वाटतंय आईचं दर्शन घेतल्यानंतर. खूप छान मंदिर आहे, खूप मस्त वाटलं मला.
कारण खूप जणांना माहिती ना आपले उरणमध्ये इतके मंदिर आहेत ना.
हम्म.
मी अजून आता सिरीज चालू केली आहे, उरण सिरीज. तर तुम्ही पहिला एकवीराईचं मंदिर बघितलं असेल उरणमध्ये, ते हा दुसरा मंदिर. आणि किल्ल्याचा ब्लॉग तुम्ही बघितलं, क करंजा गावातलं मंदिर आहे.
करंजा गावातलं मंदिर आहे द्रोणागिरी एकवीरा आईचं मंदिर आहे आपल्या.
तर खरंच अजून मी तुमच्यासाठी अजून एक्सप्लोअर करेल.
तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत खूप प्रेम द्या व्हिडिओला. तर आजची व्हिडिओ आपण अशीच आपण हा सेकंड पार्ट इथं एंड करतो आहे आणि दुसरा पार्ट बघण्यासाठी तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.